आजची वात्रटिका आहे सत्ता धर्म. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 23 जुलै 2025च्या अंकावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणाची मुजोरी उघड, कुणाची मुजोरी उघड, कुणाची गुपरी असते न दिसणारी. कुणाची मुजोरी उघड, कुणाची मुजोरी गुपरी असते. सत्ता जेवढी मुजोर तेवढीच सत्ता छपरी असते. सत्ता जेवढी मुजोर तेवढीच सत्ता छपरी असते. छपरी म्हणजे वैचारिक दिवाळखोरी. म्हणूनच सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कुणाची मुजोरी उघड, कुणाची गुपरी असते. कुणाची मुजोरी उघड, कुणाची गुपरी असते. सत्ता जेवढी मुजोर तेवढीच सत्ता छपरी असते. सत्ता जेवढी मुजोर तेवढीच सत्ता छपरी असते. तेवढीच सत्ता छपरी असते.
सूर्य.